तिरुमला बालाजी याचं दर्शन घेऊन आता आम्ही रेल्वे स्टेशनकडे प्रयाण करत आहोत. त्यामुळं सर्वजण आता बसमध्ये बसलेले आहेत आणि आम्ही आता खाली तिरुपतीला उतरत आहोत. आणि या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आहे. हे चालक आहेत बसचे आणि अशा प्रकारे हे वातावरण आहे. सुंदर अशा प्रकारे रस्ता नागमोडी पद्धतीचा आहे. थोड्या वेळानंतर आम्ही तिरुपतीमध्ये खाली उतरणार आहोत. निसर्गरम्य अशा वातावरणातून आंध्र प्रदेश राज्यातल्या तिरुपती बालाजीचा हा मार्ग आहे, तिरुमला बालाजीचा. धन्यवाद. खरं ते खरंच.